टेबलावर फक्त jayant patil आणि rajesh tope या दोन्ही नेत्यांसमोर आक्रमक मराठा आंदोलकांचा गराडा. मागणी एकच, मराठा आरक्षण. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा घनसावंगीमध्ये दाखल झाली. यावेळेला jayant patil हे rajesh tope यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. नेमकी हीच वेळ साधली आणि मराठा आंदोलकांनी टोपे यांच्या घरीच jayant patil यांना गाठले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाची मराठा आरक्षणावर भूमिका नेमकी काय आहे हे जाहीर करायची मागणी त्यांनी केली. rajesh tope यांच्या घरी नेमका काय प्रकार घडलाय तो बघूया.
मला आता या सगळ्या बाबतीतली कल्पना आहे. आमचं ही सगळी टीम माननीय मनोजदादा जरांगे पाटील
या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, मराठा आंदोलकांनी काय मागण्या केल्या हे मराठा आंदोलकांनीच सांगितलंय.
मराठा समाजाचं जे आंदोलन मराठा आरक्षण चळवळीसाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात चालू आहे, त्याच अनुषंगानं त्याच आंदोलनाला धरून जरांगे पाटील यांच्या मागण्याला अनुसरूनच आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या आलेल्या पदाधिकाऱ्यांना मराठा समाज आपली त्यांच्या पक्षाची भूमिका, त्या नेत्यांची भूमिका आम्ही स्पष्ट त्यांना विचारणार आहोत. आणि यामध्ये मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, 50%च्या आतूनच मिळालं पाहिजे, या बाबतीतली जी manoj jarange patil यांची भूमिका आहे तीच भूमिका घेऊन आज आम्ही या राष्ट्रवादीच्या आलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना प्रश्न विचारणार आहोत.
काय तुमची नेमकी मागणी आहे?
आत्ताच माऊली भाऊन सांगितलं की आम्हाला तेच प्रश्न विचारायचे की आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे, यासाठी आपल्या पक्षाचा काय अजेंडा आहे? आणि मागच्या लोकसभेत समाजानं तुम्हाला मतदान केले, तुमच्या पक्षाची जी काही परिस्थिती होती ती अत्यंत डबघाईला आलेली होती, पण जरांगे पाटलाचा असा अजेंडा होता की यांना पाडा, म्हणजे यांच्या विरोधात जे असतील त्यांना आणा. एक प्रकारे समाजानं तुम्हाला मतदान केलेलं आहे, तो आमच्या मतदानाचं तुम्ही काय केलं? एवढे लोकसभेला आम्ही तुम्हाला खासदार निवडून दिले, तुम्ही खासदार का बोलत नाही? हा एक आमचा प्रश्न आहे. आम्ही समाजानं तुम्हाला तळमळ धरणे कसल्याही प्रकारचा स्वार्थ न घेता, कोणाचा एक रुपया न घेता समाजाने, मराठा समाज असेल मुस्लिम समाजाला एखाट्या मतदान केले, पण त्या समाजाविषयी तुमचं काय मत आहे? तेव्हा आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतून, तर त्यासाठी आपला काय पक्षाचा रोल आहे हा ठामपणे सर्व पक्षप्रमुखांनी, शरद पवार साहेब असतील, सुप्रिया सुळे असतील, jayant patil असतील किंवा कोल्हे साहेब असतील, यांनी स्पष्टपणे सांगले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार यासाठी आमच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे, असं त्यांनी सांगावं. ठीक आहे, आम्ही त्या सहमत आहे आणि आज तेच विचारायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.